आज नमस्कार. आज आम्ही पटिया येथे आहोत आणि आता चाललेलो कोरल आणण्यासाठी. आणि आज खास विशेष दिवस आहे, कारण आमच्या ग्रुपमधील आमच्या आदरणीय श्री राजा जितेकर यांचा जो वाढदिवस आहे आणि संध्याकाळी आम्हाला सर्वांना ते पार्टी देणार आहेत.
हो, देव देव देव.
Happy
birthday to you, happy birthday to you, happy birthday happy birthday to you.
बघा, मस्तपैकी सर्वांनी वाढदिवस
बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो. बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
काका.
मंडळी, तुमचं पटियामध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. आज पटियामध्ये आपली दुसरी रात्र आहे आणि आपण आता आलो आहोत मुंबई मॅजिक येथे हॉटेलमध्ये जेवणासाठी. आणि आज खरंच खूप योगा चांगला दिवस आहे. आज आपल्या यात्रेमधील आपले श्री राजेंद्र जितेकर, राहणार पारगाव, यांचा आज वाढदिवस आहे. 65 पूर्ण झाले आणि 65वा वाढदिवस आपण आज पटियामध्ये करतो. खरंच त्यांच्यासाठी हा आज दिवस खूप छान आहे आणि एवढे आपण सर्व मेंबर आहोत. आपण एक छोटासा केक कापून त्यांचा वाढदिवस साजरा करणार आहोत. चला, केक कापून घ्या. केक कटिंग करा. बोला.
मयूर.
Happy
बार बार
हे काय?
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday.
पुन्हा पुन्हा हा दिवस यावा, वाढदिवस आमचा ताताचा, तुम्ही असे हसत गेलता, ही आमच्या मनाची. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
तुम्हाला Nidhi Travels हार्दिक शुभेच्छा.